नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये इथं उरुसाला सुरुवात झालेली आहे. आता संदल निघणार आहे थोड्याच वेळामध्ये. इथं पोलिसांची कशी तयारी केली आहे, आपण आता उस्मानाबाद धाराशिवच्या शहर पोलीस ठाण्यामध्ये आहेत आणि इथं पोलीस उपविभागीय अधिकारी स्वप्नील राठोड हे पण आलेले आहेत. आपण अ, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तोपर्यंत आपण इथं व्हिडिओ पाहूया. इथं एक व्हिडिओ केला आहे आम्ही, बघूया आपण.
तर लक्ष ठेवायचं आजूबाजूला समोरच्या गल्लीमध्ये. हा चारशे वीस घुगे, आर्थिक गुन्हे शाखा नऊशे चव्वेचाळीस, आर्थिक गुन्हे शाखा चारशे दोन, आर्थिक गुन्हे शाखा अकरा सचिव. सगळे व्यवस्थित इमानदारीने बंदोबस्त करतील अशी आशा बाळगतो मी. आणि शिवाजी साहेबांना विचारतो.
थांबा थांबा, आमची टीम गेली सर पुढे. त्याला काय ते बोला त्याला. अ, काय सांगाल सर, आता इथं उरूस सुरू होणार आहे, संदल आहे, आपला पोलिसाचा बंदोबस्त कसा असणार आहे आणि पोलिसांनी कशी तयारी केली आहे नेमकं, भाविकासाठी काय आव्हान असेल?
उरुसाचा संदल जो काही दिवस आहे तो सगळ्यात उरुसमधील महत्त्वाचा दिवस आहे आणि त्या अनुषंगानं संदल मिरवणूक शहरामधून काढली जाते. त्या मिरवणुकीच्या बंदोबस्तासाठी साधारणपणे चोवीस अधिकारी आणि दीडशे कर्मचारी या व्यतिरिक्त साठ होमगार्ड असा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सर्व प्रकारच्या समाजविघातक प्रवृत्तीवर या बंदोबस्ताच्या माध्यमातून लक्ष ठेवण्यात येणार आहे. याशिवाय कुठल्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण होऊ नये, कुठल्याही प्रकारचा जातीय तणाव निर्माण होऊ नये, त्या अनुषंगानं बंदोबस्ताची आखणी करण्यात आली आहे.
अच्छा, अ, उरुसामध्ये अ, महिलांचं प्रमाण जास्त असतं, त्यासाठी काय अ, पोलिसांनी तयारी कशी तयारी?
यामध्ये महिला कर्मचाऱ्यांचा विशेष बंदोबस्त आपण नेमलेला आहे. पिक पॉकेटिंग असेल, चेन स्नॅचिंग असेल, असे प्रकार घडू नये या अनुषंगानं साध्या कपड्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचं स्टाफ बंदोबस्तासाठी नेमण्यात आलेला आहे. उरूस संपेपर्यंत स्थायी पोलीस चौकी दर्गाच्या परिसरात उभी करण्यात आलेली असून त्या ठिकाणी या सर्व बाबींबाबत संबंधित अंमलदारांकडून सतत अनाऊन्सिंग केले जाते. या संदर्भानं आपल्या माध्यमातून हे आव्हान सर्व भाविकांना आहे की कुठल्याही प्रकारच्या अफवा किंवा कुठल्याही प्रकारचा गोंधळ उडाल्यास गोंधळून जाऊ नये, घाबरून जाऊ नये, अफवांवर विश्वास ठेवू नये आणि काही अडचण असेल कुठल्याही प्रकारची, काही एखादं मिसिंग लहान मुलं हरवणे असेल किंवा एखादा मौल्यवान ऐवज, मोबाईल फोन, इतर वस्तू हरवणं किंवा चोरी जाणं असेल, अशा प्रकारच्या बाबतीत तात्काळ संबंधित चौकीला आपण रिपोर्ट करायचा आहे.
तुमचं काय आव्हान असेल नागरिकांना तिथं उरुसामध्ये येणाऱ्या?
उरुसामध्ये येणाऱ्या सर्व भाविकांना आणि नागरिकांना आपल्या माध्यमातून हेच आव्हान आहे की प्रशासनाकडून देण्यात येणाऱ्या सूचनांचं पालन करा. दर्गा समितीकडून ज्या काही सूचना आणि काही नियम सांगितलेले आहेत त्यांचं काटेकोर त्या ठिकाणी पालन करण्यात यावं. याशिवाय कायदेशीर जे नियम घालून दिलेले आहेत प्रशासनाच्या वतीनं त्याचंही पालन केलं जावं. तसेच लहान मुले, वृद्ध व्यक्ती, महिला, मौल्यवान ऐवज याबाबत विशेष आपण काळजी घ्यायची आहे आणि या संदर्भानं कुठल्याही प्रकारचे अडचण निर्माण झाल्यास तात्काळ पोलीस चौकी या ठिकाणी आपण कळवायचं आहे.
साहेब आहे टाकणार बरं. मंदरगुंडे मॅडम. हा, त्यानंतर होमगार्ड तीनशे चौऱ्याण्णव, तीनशे चौऱ्याण्णव होमगार्ड एक हजार चार कुठे आहेत? दोघं पण नाही. त्यानंतर भुजबळ साहेबांसोबत आहेत मिरवणुकीची पाठीमागील बाजू करंडे मेजर.
बंदोबस्त विश्राम. यापैकी कुणाला पॉईंट माहीत नाही असं कोण आहे का? बंदोबस्त माहीत नाही असं? अरे बंदोबस्त माहीत नाही असं कोण आहे का? तर बंदोबस्त कशाचा आहे याची तरी कल्पना आहे का? आहे का सगळ्यांना?
तर आपल्या इथं शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जो काही उरूस चालू आहे त्याचा आज महत्त्वाचा बंदोबस्त आहे. या उरुसाची संदलचा कार्यक्रम आज या ठिकाणी आपला हा बंदोबस्त त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आहे. इथं कलेक्टर ऑफिस समोर काळा जे ठिकाण आहे त्या ठिकाणाहून सायंकाळची जमात झाल्यानंतर संदल निघणार आहे आणि त्या अनुषंगानं हा बंदोबस्त आपला असणार आहे. संदलमध्ये साधारणपणे पाच हजार किंवा त्यापेक्षा जास्त लोक प्रकारचा कायदा सुव्यवस्था निर्माण होऊ नये म्हणून हा बंदोबस्त आहे. बंदोबस्ताला सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे, साडेसहा वाजता माननीय कलेक्टर साहेब यांच्या हस्ते संदल मिरवणूक निघेल. मिरवणुकी अरब पद्धतीने मिरवणुकीच्या चारही उरूस कमिटी त्यांनी सुद्धा काही पारंपरिक तर मिरवणुकीच्या मार्गावरील सर्व धार्मिक स्थळ, सर्व धर्म प्रकारच्या घोषणा, हायराईज बिल्डिंग ज्या आहेत त्या उंच बिल्डिंग आहेत, वरून काही कुठल्या प्रकारच्या.